तर नमस्कार मंडळी, गणेश कोळी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज आपण चाललो जू गावला. ॲक्च्युली इन्व्हिटेशन आहे तिथं, दरवर्षी मी जातो म्हणून यंदाही चाललोय. भले शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे त्याच्यामुळं पण वेळ नाही भेटला, कारण ड्युटी होती यावेळी, म्हणून आज चाललोय. तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, कारण त्यांच्याकडे decoration जाम भारी असतं. मेन म्हणजे त्यांच्याकडे मागच्या वेळी मी गेलतो तेव्हा त्यांच्याकडं जू गाव दाखवलं होतं त्यांनी जुना, तर मध्ये एक वर्ष गेलो नाही, पण आता त्यांच्याकडं बघूया आज काय असणार आहे, मला पण माहिती नाही. तर जाऊ आपण तिथं डायरेक्ट. तिथं गेल्यानंतर तुम्ही आता ओपन केलात ना का पुढचा व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला तिथला दिसेल त्यांच्या घरचा decoration. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा फक्त आनंद घेता. तर मंडळी, मी दरवर्षीप्रमाणे यंदाही आलोय जू गावमध्ये शीतलताईकडं, आणि शीतलताईकडचा जो देखावा असतो दरवर्षी काहीतरी वेगळा आणि जबरदस्त, पण यंदाचा देखावा बघून तुम्ही सुद्धा शॉक होणार, कारण एवढा सुंदर देखावा यंदा बनवला आहे. मी सांगत नाही, तुम्हाला डायरेक्ट दाखवतोय काय देखावा असणार आहे, बघा आणि या सुंदर देखाव्याचा आनंद घ्या. समोर बघताय Kedarnath धाम, आपल्या चार धामापैकी एक Kedarnath धाम तुम्हाला इथं बघायला भेटते. आणि काय अप्रतिम असा तो Kedarnath धामचा देखावा बनवलाय, अतिशय सुंदर. बघा काय तो मंदिर, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आहेत. म्हणजे मी तर Kedarnathला जाऊन आलेलो, मी Kedarnath बघितले आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की जशाच्या तशा गोष्टी सगळ्या इथं आहेत. म्हणजे जेवढ्या भारी बनवता येतील तेवढ्या भारी बनवण्याचा इथं प्रयत्न केलाय. बघा अद्भुत एकदम, म्हणजे खरंच वाटतंय. म्हणजे मागे ते डोंगर, तेच डोंगर आहेत बघताय मागे, आणि व्यवस्थित डोंगर बनवलेत आणि तो मंदिर.
बघताय अचानक हवामान सुद्धा असाच बनवलाय, म्हणजे जसा ज्या पद्धतीचं हवामान तुम्हाला Kedarnathला गेल्यानंतर असतो, म्हणजे असा पूर्ण धुका बर्फ पडत असतं कधी कधी, पूर्ण तसाच बनवलाय बघा, म्हणून मी अद्भुत बोललो. आणि इथं बाप्पाची मूर्ती सुद्धा बघताय, मूर्ती सुद्धा एकदम जबरदस्त आहे.
गणपती बाप्पा
जोरान जेवली नाही तुम्ही?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे जेवली रे तुम्ही? सुंदर असा देखावा आणि इकडं भरपूर मंडळी जमली आहे नाचासाठी. नाचणार आहे ना का नुसती बसली हो? काय रे नाचू तुम्ही? नाचा मग.
आईनेस?
चला बसू नका, या आपण नाचूया मस्त. भरपूर झाली बस झाली आपल्याला. तुम्ही देखावा तर बघितला असेल, पण याची आयडिया, याला बनवण्याची सगळ्यांनी मेहनत आणि ते कोणी बनवलंय ते तुम्हाला पहिले दाखवतोय आणि कसा बनवलाय. सोबत शीतलताई पण असणार आहेत, तर दादा आहेत सोबत, दादांची आयडिया होती बहुतेक. आणि ही आपली चिलीपिली नुसता गोंगाट घातलेला आहे तुम्हीच ना?
हो बोला.
तर आता काय बोलता, म्हणजे कसं आयडिया कशी होती तुम्हाला अचानक असा Kedarnath बनवण्याची? मागच्या वेळी बघितलं पण जुगाव बनवला तुम्ही त्याच्या आधीच्या वर्षी ना, एक वर्ष अगोदर जुना जुगाव बोल, तर यंदा Kedarnath बनवलाय, म्हणजे कसा तुम्हाला?
हा, 40 वर्षापूर्वीचं आपण गाव पण दाखवलेलं होतं त्यावेळेला.
हा ओके. आणि यंदा कसं काय म्हणजे ही आयडिया होती तुम्हाला?
आता आता आम्ही गेल्या वर्षी म्हणजे 2024ला ऑक्टोबर महिन्यामध्ये Kedarnathला गेलेलो आम्ही सर्व लोक, आमच्या घरातले सर्व ताई वगैरे सोबत होत्या. त्यानंतर तो इतकं देखावा सुंदर वाटला आम्हाला, तर ती थीम आपण लक्षात घेऊन त्याप्रमाणे यावर्षी आपण या असा देखावा आपल्या घरी करावा अशी आम्हाला त्याचं समजलं, म्हणजे आपण करूया अशा पद्धतीने. तर हा देखावा आपण तसा प्रयत्न केलाय त्या उतरण्याचा. आणि त्याच्यामध्ये माझे सहकारी छोटी पिली वगैरे हे सगळे दिसत आहेत, त्या सिया भोईर, ऋतू भोईर हे छोटे मंडळी, आणि कलर पण केलेला आहे छोट्या छोट्या जे मंदिर दिसत आहेत ते पुन्हा डोंगर आपण बनवलेला आहे पर्वत, त्यांना छोट्या मुलांनी आणि दक्ष भोईर, आणि तसंच जी मंदिराला जो कलर लावलेला आहे तो जयू पाटील म्हणून आहे, तो आर्टिस्ट आहे, म्हणजे तो बरेच ganpati कारखान्यामध्ये काम करतोय, त्याने ती कलर कॉम्बिनेशन त्याने केलेलं आहे. आणि बाकी जे मंदिर तुम्ही बघताय ते आपण पूर्णतः या प्लायमध्ये बनवलेलं आहे.
काय काय
दिशा बोल.
तर म्हणजे कुठेही थर्माकोल आपण वापरलेला नाही ना?
नाही, थर्मोकॉल कुठेही वापर केला नाही, पूर्ण प्लाय लाकडाचा वापर केलेला आहे आपण पूर्णपणे.
ओके, म्हणजे या सुद्धा हा जो देखावा आहे त्याच्यामध्ये एक मेसेज तर नक्की आहे की पर्यावरणपूरक हा देखावा आहे. इथं पण लाकडाचा वापर केला जास्तीत जास्त आणि कापड आहे ना, थर्माकोल बोला किंवा प्लास्टिक याचा उपयोग केलेला नाही.
कापड आहे, कापडावरती कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे.
चला बोला गणपती बाप्पा. अरे लय आवाज आहे रे.
तुझा एकट्याचा आहे का? असं आहे का? तर काय नाव तुझं?
राहुल गायकवाड.
काय करतो तू?
मी टॅटू आर्टिस्ट आणि बॉडी स्कारिफिकेशन.
अरे म्हणजे एवढी म्हणजे एवढं प्रसिद्ध आणि मोठी व्यक्ती होता आपल्याकडे आहे. काय thank you, बरा वाटला भेटून. तर चला आता बघता इकडं मस्त नाचायची आपली तयार झाली. आई गावणार ना? तर चला मस्त वादक पण आपले दादा बसले आहेत आणि पूर्ण नाचण्यासाठी आता तयार झाले.
मोरया.
चला मस्त. आई आई तुझं वय काय? 75 ना? तरी कशी नाचते आई, सगळ्यांना हरवली आईने. मस्त नाचत होते हा, मस्त नाचत होते. चला मस्त नाचल्या सगळ्या. भारी. ये कसं आहे, हे आपलं पारंपरिक म्हणजे नाच आहे आणि पारंपरिक वाजून गाऊन याला महत्व जास्त आहे. स्पीकर तुम्ही कितीही लावा, शेवटी ते दुसऱ्याच. तर चला आता मी जाते दुसरीकडे, कारण अजून भरपूर कडे मला जायचं आहे. जुगाव बोललं म्हणजे भरपूर Decoration Decoration. इकडे बघ मस्त अंबाबाईचं मंदिर बनवलं आहे, कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर, एकदम भारी. ती मस्त खेळत होती काय रे, खेळत होती. इकडं पण दादा समजतं बसले. बसा चालतं तुमचं, चालतं, काय प्रॉब्लेम नाही. झालं तुमचं आटपलं काय रे? असं आहे का? कोणी बनवलं मंदिर? मस्त बनवलं एकदम. इकडं काहीतरी जबरदस्त गोंगाट, जाम गोंगाट चालू आहे इकडं.
या या स्वागत.
डायरेक्ट स्वागत केलं.
Mi Belpadkar.
Sonu कुठं आहे? अरे सोनू, सोनू बरे आहे ना? मस्त मस्त. बोला गाणी बोला. चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ मस्त.
मंगला गौरी जय my Mangala Gauri, my Mangala Gauri Jai my Mangala Gauri, my Mangala Gauri Jai my Mangala Gauri, my Mangala Gauri Jai my Mangala Gauri. पूजिते गंतरी तुला, पूजिते गंतरी, पूजिते गंतरी तुला, पूजिते गंतरी, पूजिते गंतरी तुला, पूजिते गंतरी, पूजिते गंतरी तुला, पूजिते गंतरी. गजाननाची माता तू तर गजाननाची माता, गजाननाची माता तू तर गजाननाची माता, गजाननाची माता तू तर गजाननाची माता, गजाननाची माता तू तर गजाननाची माता. याची अर्धांगिनी शंकराची अर्धांगिनी, याची अर्धांगिनी शंकराची अर्धांगिनी, याची अर्धांगिनी शंकराची अर्धांगिनी, याची अर्धांगिनी शंकराची अर्धांगिनी. माझे गवैवरचे घोसले, माझे गवैवरचे घोसले, माझे गवैवरचे घोसले, माझे गवैवरचे घोसले. तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं. गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं. जाईल तिचा सक्का भाऊ, जाईल तिचा सक्का भाऊ, जाईल तिचा सक्का भाऊ, जाईल तिचा सक्का भाऊ. भावाच्या संगा मी येणार नाही, भावाच्या संगा मी येणार नाही, भावाच्या संगा मी येणार नाही, भावाच्या संगा मी येणार नाही. पातुल्या दोर मी घेणार नाही, पातुल्या दोर मी घेणार नाही, पातुल्या दोर मी घेणार नाही, पातुल्या दोर मी घेणार नाही. माझे गवैवरचे घोसले, माझे गवैवरचे घोसले, माझे गवैवरचे घोसले, माझे गवैवरचे घोसले. तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं. गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं. जाईल तिचा सक्का बाप, जाईल तिचा सक्का बाप.
फुल जुगाव मधला गणपती दर्शन चाललंय. मस्त धमाल करतात लोक, प्रत्येकाच्या घरी आपापल्या प्रयत्न मजा करतात. आता आपण चाललो भाविकाच्या घरी आणि तिला 100% माहिती तर नाहीच आहे की मी यांच्या घरी जाणार आहे. आणि बघू आता गेल्यानंतर ती असणारच आहे समोर. आणि समोर भरपूर एक जुगार बसले तिथं, मस्त जुगार बसले, खेळायला बसलेत, मस्त खेळायला बसलेत. ही जुगारी मस्त खेळायला बसलीत सगळी. होट होट होट. आज लाईव्ह नाही म्हणजे का खेळताना लाईव्ह नाही, फक्त नाचताना लाईव्ह.
नाही, असं काही नाही आहे, पण कौशी खेळायला बसले एक डाऊन नाही, अख्खी कंगाल व्हायले हो.
मग पण लावली नाही. चला पहिला आपल्या बाप्पाचं दर्शन करू. बघताय मस्त मूर्ती आहे, एकदम भारी मूर्ती आहे. अरे वाटते ना मूर्ती. आणि decoration पण मस्त केलाय मस्त. पण एक महत्वाची गोष्ट आहे की पूर्ण घर भरलेलं आहे. खेळतायत, थोड्या वेळात आता नाचायला पण सुरुवात करतील.
आणि आता दादा खेळायला पण थांबणार आहे आमच्या सोबतला मस्त
खेळायला थांबणार आहे.
खेळायला थांबणार आहे, जाऊच राहणार आहे, नाचणार आहे.
हा चला, मी पण आता दर्शन घेतोय आणि निघतो. चला आता शेवटचा स्टेशन दिव्येशकडे. दिव्येशकडे शेवटचं स्टेशन आणि तिथं हल्लीच गाणे झालं, जाम गोंगाट चालू आहे. बघू आता काय कसं आहे, त्याचं decoration कसं आहे ते पण बघू. समोर दिव्येश बघताय आणि दिव्येशच्या घरी काय फुल भरपूर गर्दी पण आहे. काय खाता पोरांनो, काय खाता?
पिझ्झा.
काय आहे?
पिझ्झा.
पिझ्झा. नाव तरी बोलता येते का? इथं बघ, इथं बघ, मस्त आहे का? तर इकडे बघताय मस्त बाप्पाचं घर बनवलंय आणि बघताय सगळीकडे जातो तिकडं मस्त Decoration भारी एकदम, मूर्ती पण भारी बनवलंय यांच्या. म्हणजे नवी मुंबईमध्ये सगळ्यांच्या मूर्तीचा हा पॅटर्न आहे आणि भारी मूर्ती आहे सगळ्यांच्या. बसली सगळी खेळतायत तिकडं. इकडं आलं यांच्याकडे सुद्धा नाचाचं काम चालूच आहे. कुठेही झाले, कुठल्याही घरात जा नाचायचं तुम्हाला भेटणार.
गाठुल्या दोर मी घेणार नाही, गाठुल्या दोर मी घेणार नाही, गाठुल्या दोर मी घेणार नाही, गाठुल्या दोर मी घेणार नाही. नवऱ्याच्या संगा मी येणार हाई, नवऱ्याच्या संगा मी येणार हाई, नवऱ्याच्या संगा मी येणार हाई, नवऱ्याच्या संगा मी येणार हाई. गौरीशी नाच घालाल बागुला, गौरीशी नाच घालाल बागुला, गौरीशी नाच घालाल बागुला, गौरीशी नाच घालाल बागुला. कशी गणाच पती सुंदर, कशी गणाचू पती सुंदर, कशी गणाचू पती सुंदर, कशी गणाचू पती सुंदर. लुगरा आणलाय लाल बागुल, लुगरा आणलाय लाल बागुल, लुगरा आणलाय लाल बागुल, लुगरा आणलाय लाल बागुल. चोली आणली लाल बागुल, चोली आणली लाल बागुल, चोली आणली लाल बागुल, चोली आणली लाल बागुल. गौरीची नाच ग लाल बागुल, गौरीची नाच ग लाल बागुल, गौरीची नाच ग लाल बागुल, गौरीची नाच ग लाल बागुल. कशी गणाचू पती सुंदर, कशी गणाचू पती सुंदर, कशी गणाचू पती सुंदर, कशी गणाचू पती सुंदर. खोपा आणलाय लाल बागुल, खोपा आणलाय लाल बागुल, खोपा आणलाय लाल बागुल, खोपा आणलाय लाल बागुल. गौराली गौराली शिव बिराली, गौराली गौराली शिव बिराली, गौराली गौराली शिव बिराली, गौराली गौराली शिव बिराली. आईनी देखिली गौर भुकेली आली, आईने देखिली गौर भुकेली आली. नाही भुकेली आलो, नाही भुकेली आलो, नाही भुकेली आलो, नाही भुकेली आलो. गौराली गौराली शिव बिराली, गौराली गौराली शिव बिराली. माझे दारीचे तुलसी, माझे दारीचे तुलसी, माझे दारीचे तुलसी.
Bye bye. चला तर चला, फायनली जू गावचा दर्शन झालं. जू गावमधले गणपतीचं सगळ्यांचं दर्शन झाला. काय असा म्हणजे ये नव्हता की व्हिडिओचा वगैरे. हल्ली अशी परिस्थिती आहे का गेलो कुठं दर्शनाला व्हिडिओ काढणं कंपल्सरी झालाय. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मस्त decoration होतं. Kedarnathचं decoration जबरदस्त होता आणि बाकीचे पण दुसरे एक अंबाबाई मंदिर होता, इकडे एक चिपांचा बनवलेला, बांबूच्या चिपांचा, तो पण decoration मस्त होता, मस्त मस्त होते, बरा वाटला. पण आता जायचं मला माझ्या घरी. तर चला बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट नक्की सांगा, आवडल्यास लाईक करायचं, शेअर करा.